जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी प्रशिक्षण दिलं होतं, मुख्यमंत्री योजनेअंतर्गत सहा महिन्याचं प्रशिक्षण दिलं होतं, आपल्याला त्यांनी शब्द दिला होता, आपल्याकडे हिरो आहे. एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि मंगलप्रभात लोढा यांनी सांगितलं होतं, तुम्हाला प्रशिक्षण झाल्यानंतर तुम्हाला त्याच आस्थापनावर परमानंट करू. विशेषतः ते आपल्याला सहा हजार, आठ हजार, दहा हजार असे प्रशिक्षण भत्ता देत आहे. आम्हाला मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती करायची आहे, जर तुम्ही सहा महिन्यानंतर पाच महिने वाढून दिले, अकरा महिने आमचे संपल्यानंतर आम्ही रस्त्यावर यायचं का? तुम्ही ज्या प्रकारे काँग्रेस काळामध्ये दोन हजार एक साली जे वस्ती शाळेमध्ये गोरगरिबाचे मुलं लागले होते, त्यांना त्यांचं जे कमी शिक्षण होतं त्यांचं पोस्टद्वारे शिक्षण घेतलं आणि त्यांना दोन हजार चौदा साली कायम केलं, म्हणजे परमानंट केलं. आज आम्ही तर त्यांच्यापेक्षा दोन वर्ग जास्त शिकलेलो आहे. आमच्यामध्ये जर कोणाचं शिक्षण कमी असेल तर त्यांचं पोस्टद्वारे शिक्षण घ्या आणि आमच्या शिक्षण पात्रतेनुसार आम्ही ज्या आस्थापनावर काम करत आहोत त्याच आस्थापनावर आम्हाला कायम रोजगार द्या, एवढी शासनाकडे विनंती करतो. जर शासनाने या गोष्टीची दखल घेतली नाही आणि पावसाळी अधिवेशनामध्ये नाना पटोले साहेब सुद्धा आमचा मुद्दा मांडणार होते, त्यांनी सगळ्यांनी दखल घेतली नाही, आम्हाला कायम रोजगार दिला नाही, तर येणाऱ्या कालावधीमध्ये म्हणजे चोवीस ऑगस्टला आमचं प्रशिक्षण पूर्ण होत आहे, पंचवीस ऑगस्टच्या दिवशी याच आनंदखेडामध्ये आम्ही मी स्वतः अभिलाल देवरे आमरण उपोषण करेल आणि याला सर्वस्व जबाबदार महाराष्ट्र सरकार राहील, धुळे जिल्हा अधिकारी असतील.
संस्थापक आहे, यांचं नियोजन आम्हाला परवा प्राप्त झालं आणि त्यांच्या ज्या विविध मागण्या होत्या त्या बऱ्याचशा मागण्या ह्या शासन स्तरावरील आहे. ज्या माझ्या स्तरावरील मागण्या आहेत त्या आपण सगळ्या अप्रूव्ह केलेल्या आहेत आणि त्यांच्या त्यांच्या ज्या मागण्या आहेत वरिष्ठ न्यायालयापर्यंत पोहोचवाव्या. त्या दृष्टीने मी लगेच पत्र केलं, आमच्या उपायुक्तांना दिलंय, ते जिल्हाधिकारी साहेब असतील, पोलीस अधीक्षक असतील, सी ओ साहेब असतील, यांना सर्वांना आपण पत्रव्यवहार केलेला आहे आणि आमच्या उपायुक्तांनी लगेच ते पत्र आज आयुक्तांना पाठवलेलं आहे आणि आयुक्त साहेब वरती कंप्लेंट करतील तुमच्या मागण्या आणि पुढं काय आहे ते शासन स्तरावर विषय तो निर्णय शासन स्तरावर घेतला जाईल, एवढंच मी बोलतो आणि सर्वांना विनंती करतो की तुम्ही ज्या घटनात्मक मार्गाचा अवलंब करावा, हे जे रास्ता रोको वगैरे ह्या गोष्टी करू नये. आता तुम्ही सर्वजण आता शासकीय सेवेत तुम्हाला अनुभव आलेला आहे, आता सात आठ नऊ नऊ महिने झाले, तुम्ही ज्या काही तुमच्या मागण्या आहेत त्या संवैधानिक पद्धतीने पुढे मागून पुढे मागण्या करून तुम्ही त्या पूर्ण कराव्या अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि आमच्या स्तरावर जे पण काही विषय असेल आम्ही त्याच दिवशी ते सॉल्व्ह करतो. बऱ्याचशा गोष्टी तुमच्या शासन स्तरावर येणार, तर त्या मागण्या आम्ही वरतीपर्यंत पोहोचवलेल्या आहेत.
धुळे व महाराष्ट्रातील सर्व प्रेक्षकांना आपल्या एकच.
शासन आमचा मायबाप. आम्हाला सहा प्लस पाच अकरा महिन्याचं प्रशिक्षण दिलं. आम्हाला उपासमारी येऊ नये म्हणून आम्हाला वेळेवर पगार द्यावा. दुसरी गोष्ट, दोन हजार एक मध्ये जसं तुम्ही वस्ती शाळेमध्ये कमी शिकलेल्या मुलांना घेतलं होतं आणि त्या लोकांना पोस्टाद्वारे शिक्षण दिलं आणि त्यांना दोन हजार चौदा मध्ये कायम केलं, तर त्याच प्रकारे आम्हाला सुद्धा रोजगाराची गरज आहे. शासनाने पितृत्व म्हणून मुलांवर दया करावी, त्या कायद्यानुसार आम्हाला सुद्धा त्याच आस्थापनावर, आम्ही ज्या आस्थापनावर काम करतो आहे, आमच्या शिक्षण पात्रतेनुसार आम्हाला त्याच ठिकाणी कामाला रुजू करून घ्यावं, आमचं काम नियमित करावं, आम्हाला कायम करावं, त्यानंतर आम्हाला पोस्टाद्वारे आमचं शिक्षण घ्यावं. आणि आम्ही शिक्षक, आता काही शिक्षक म्हणून आहेत, काही इंजिनियर म्हणून आहेत, प्रत्येक प्रत्येक आस्थापनावर वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. आम्ही त्यापर्यंत पोहोचतोपर्यंत आम्हाला योग्य ते मार्गदर्शन करून पोस्टाद्वारे शिक्षण घेऊन आम्हाला तिथं त्या जागेवर रुजू करावं. तोपर्यंत तुम्ही आमच्या शिक्षण पात्रतेनुसार आम्हाला कायम नोकरी द्यावी असं शासनाकडे विनंती करतो. आणि तुम्ही इथं आमच्यापर्यंत आले आणि आमचा संदेश शासनापर्यंत घेऊन जाणार म्हणून तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही हे आंदोलन इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.